वाडा नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदग्रहणासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके खासदार माननीय हेमंतजी सवरा, आमचे ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बाबजी काटोळे सर, जिल्हा उपाध्यक्ष संदीपजी पवार, आमदार माननीय मोरे सर, माननीय हरिश्चंद्र गोळे सर, आमचे जिल्हाध्यक्ष भरतभाई, हे सर्वच उपस्थित असलेले मान्यवर, सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि वाडे शहरातील जनता, आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. नावाप्रमाणेच पदाचा भार त्यातून ऐकू येतो आणि हा भार कमी करण्यासाठी मला सर्व इथे ज्येष्ठ बंधू आज मला आशीर्वाद द्यायला उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानते. कारण इतक्या वर्षांचं आमचे सर्व ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, सगळे मला आशीर्वाद द्यायला उपस्थित आहेत. त्यांची खूप वर्षांपासूनचे हे स्वप्न होतं की आपला माणूस या खुर्चीत बसावा आणि तो मान मला आपल्या सर्वांच्या कष्टाने मिळाला आहे. हे माझे एकटीचं श्रेय नाही, पण या सर्वातून आपण सर्वांनी जी माझ्यावर अपेक्षा केली आहे, वाडे शहराच्या जनतेनेही माझ्याकडनं अपेक्षा केली आहे, ती अपेक्षा मी नक्कीच पूर्ण करीन आणि एक लवकरच येणाऱ्या काळात एक सुसज्ज सुव्यवस्थित वाडे शहर आपल्या सर्वांना बघायला मिळेल. आणि पुढची जी नगराध्यक्ष पदाची ज्या निवडणूक होईल तेव्हाही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचाच असेल, इतकं काम सुंदर होणार आहे याची मी ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.